पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
जय हो. जय हो.
राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती राजधानी दिल्लीत शनिवार 31 मे रोजी संध्याकाळी आयोजित करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने या दिंडीत सहभागी होण्यासाठी अहिल्याबाई होळकर यांचा प्रसार व प्रचार करण्यासाठी या स्वराज महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय. त्यानिमित्तानं राष्ट्रीय समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली चौंडी ते दिल्ली या हृदय रथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं. चौंडी ते दिल्ली येथून निघालेल्या रथयात्राचे कोल्हार येथे आगमन होताच भव्य स्वागत करण्यात आले. साडेतीन शक्तीपीठ एकत्रित वास्तव्य असलेल्या श्री क्षेत्र कोल्हार येथे भगवती मातेचं दर्शन घेतलं. यावेळी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे उपाध्यक्ष साहेबराव दळे, विश्वस्त हापसे, भगवतीपूर ग्रामपंचायतचे सरपंच दत्तात्रय राजभोज, काशीनाथ पाटील शेवते, बहुजन राष्ट्रीय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद पाटील, सय्यद बाबा शेख, प्रदेश सदस्य पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख विनायक रुपनर, मुंबई संघटक अंकुश अनुसे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष अनिल शेंडगे, उत्तर महाराष्ट्र युवक अध्यक्ष आशुतोष जाधव, नानासाहेब जुंदारे, जिल्हा संपर्क प्रमुख बंडू खेमनर, उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष सुवर्णाताई जराड व उत्तर महाराष्ट्राच्या महिला आघाडीचे अध्यक्ष जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सुनील चिंदे, श्रीरामपूर तालुका उपाध्यक्ष दादासाहेब कुशेरकर.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जय मल्हार बोलो, जय मल्हार बोलो, राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांचा राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांचा
जय हो. दिल्ली चलो. दिल्ली चलो. जय हो. जय हो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जयंती उत्सव माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या जन्मदिनापासून 19 एप्रिल चौंडी या ठिकाणाहून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचा जो रथ आहे तो 19 तारखेपासून सुरू होऊन संपूर्ण महाराष्ट्र तसेच इतर राज्यातही फिरून 31 मे रोजी दिल्ली येथे मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव तालकटोरा मैदान या ठिकाणी साजरा होणार आहे. तरी कालपासून अहिल्यानगरमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पूर्ण मोठ्या उत्साहामध्ये सर्व समाजाच्या बांधवांनी रथाचं पूजन केलं. सर्वांनी या रथाच्या मध्ये सामील होऊन मी या ठिकाणी जिल्ह्याच्या आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्व जनतेला आवाहन करतो की हा जयंती महोत्सव ऐतिहासिक होण्यासाठी दिल्ली या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं आणि माननीय महादेवजी जानकर साहेब यांचं जे स्वप्न आहे की उपेक्षितांना अपेक्षित ठिकाणी बसवणं, ह्या हेतूने सर्व समाजाला जागृत करत या रथयात्रेचं आयोजन या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने दिल्ली येथे साजरी होते. ज्याप्रमाणे राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती चौंडीमधून स्थापना आदरणीय जानकर साहेबांनी केली, तेच ध्येय धोरण चौंडीपुरती ही अहिल्यादेवींची जयंती मर्यादित न ठेवता मुंबई असेल, गुजरात असेल, आता दिल्लीकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर साहेब व राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण ही जयंती 31 मेला साजरी करतोय. त्यानिमित्ताने हा जो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा रथ आहे हा पूर्ण महाराष्ट्रभर फिरून इतर राज्यातून दिल्ली येथे 31 मे पर्यंत पोहोचणार आहे. तर मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त आपण 31 मेला दिल्ली येथे ही जयंती साजरी करण्यासाठी हजर राहावं व पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे जी महिमा आहे आपण बघितलं असेल मंदिरापासून तर पूर्ण समाजापर्यंत, केवळ धनगर समाज नसून आज मी मराठा समाजाची आहे, मी सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवींना मानते. ज्याप्रमाणे मा जिजाऊंना मानते त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मानते, कारण त्यांचं कार्य महत्त्वाचं आहे. तर हे आपण आज बघतोय आजच्या समाजामध्ये जे जातीपातीचं वातावरण निर्माण केलं जातं याला कुठंतरी आळा बसवण्यासाठी ह्या जयंत्या घडणं महापुरुषांच्या खूप महत्त्वाच्या आहे. आता आम्ही ही जयंती आदरणीय जानकर साहेबांच्या 19 तारखेच्या वाढदिवसापासून जी साजरी करतोय तर पूर्ण समाजाचा सहभाग भेटतोय. या निमित्ताने प्रत्येक समाज जोडला जातोय, खूप साऱ्या शुभेच्छा आम्हाला भेटतायत. तसेच आज कोल्हार ट्रस्टच्या वतीने, भगवती माता ट्रस्टच्या वतीने आमचा इथं आदर सत्कार झाला, त्या निमित्ताने मी आभार मानते.
नमस्कार, मी काशीनाथ साधू शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष. राष्ट्रनायक माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी ही राष्ट्रीय समाज पक्षाची राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवानिमित्त स्वराज रॅली चौंडी या ठिकाणाहून सुरू झाली आणि ही रॅली संपूर्ण महाराष्ट्रभर, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा करून आता उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही काल प्रवेश केलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्र करून ही 4 राज्यामध्ये फिरून दिल्ली या ठिकाणी 31 मे 2025 रोजी तालकटोरा मैदानावरती त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी या रॅली किंवा जयंती उत्सव जे आहेत जे उपेक्षित महापुरुष आहेत त्या उपेक्षित महापुरुषांचा इतिहास सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या जयंती उत्सवाला सुरुवात केली आणि त्या माध्यमातून 2097 सालापासून 2014पर्यंत चौंडी या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव अतिशय मोठ्या थाटामाटात त्या ठिकाणी साजरा सुरू होता. त्या ठिकाणी राज्य शासनाने ज्यावेळेस शासन निर्णय केला आणि राज्य शासन स्वतः चौंडी या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा जयंती उत्सव साजरा करायला सुरुवात केल्यानंतर पुन्हा राष्ट्रीय समाज पक्षाने मुंबई या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा जयंती उत्सव सुरू केला. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने मंत्रालयामध्ये जयंती उत्सवाला सुरुवात केली. तदनंतर राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांनी अहिल्यादेवी होळकरांचा जयंती उत्सव हा दिल्लीमध्ये साजरा करायला सुरुवात केला. आणि या रॅलीचं किंवा या जयंती उत्सवाच्या पाठीमागचा एकच हेतू आहे की अहिल्यादेवी होळकरांचं जे काम आहे त्या अहिल्यादेवी होळकरांचं काम सर्व समाजासाठी आहे. अहिल्यादेवी होळकरांनी ज्या पद्धतीनं 12 ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला, त्याचबरोबर मशिदी बांधल्या, गुरुद्वार बांधली, ख्रिश्चन समाजासाठी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काम आहे. आणि हे सगळं काम करत असताना पशुसाठी, प्राण्यासाठी, पक्षासाठी सुद्धा अहिल्यादेवी होळकरांचं काम आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकरांनी या देशावरती 28 वर्ष राज्य केलेलं आहे आणि त्यांच्या राज्यामध्ये सर्व जनतेची, प्रजेची अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजी घेतली जात होती. आणि हा अहिल्यादेवी होळकरांचा विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणं आणि ज्या पद्धतीनं अहिल्यादेवी होळकरांनी या देशावरती 28 वर्ष राज्य केलेलं आहे त्या पद्धतीनं राष्ट्रीय समाज पक्षाने येणाऱ्या काळामध्ये दिल्लीच्या तख्तावरती सत्ता गाजवली पाहिजे ही भूमिका घेऊन राष्ट्रनायक मान्य महादेवराव जानकर साहेब काम करतायत. सर्वसामान्याला, बहुजनाला, वंचिताला, पीडिताला जागृत करून राजकारणात सक्रिय सहभागी होण्याचं आवाहन करतायत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.